हाय टू फॅमिली. मी आले ते गावात गावात दवाखान्यात आले ते, दवाखान्यातून आले, आता घरी चालले चलत. बरे आहोत का? सकाळ सकाळ मस्त वाटते, पण मला बरंच वाटणं झालं, दुखायला लागले. हो काही ह्या आईचं मंदिर ते छोटं आहे. कसं वाटतं बघा आमचं का. इथून येतात मुली चलत चलत येतात चलत. कालचा व्हिडिओ टाकलाच नाही, काल लातूरला गेलते, लातूरला. कालचे टेन्शन ना जास्त दुखायला लागलं आज. बघा आमच्या इकडली सोयाबीन अजून नाही काढाय आलेली. इकडली तुमच्या तिकडली आली का काढायला? गावात का काढला नाही? आमच्या मालकाला पटत नाही. मला लय खवळले होते व्हिडिओ टाकल्याबद्दल, म्हणजे व्हिडिओ टाक म्हणते ती, पण असं नवरा बायकोच्या भांडणाचं टाकू नको म्हणते ती. तुझं तुझं रील टाक, मी तुला कधी आडवं येत नाही म्हणते ती. पण नवरा बायकोच्या भांडणं नाही, कसं नवरा बायकोच्या भांडणामध्ये ह्याच्यात नाही टाकायचं म्हणते ते. असं टाक म्हणते, मला काही नाही तसं, असं टाकू नको म्हणते, मला खवळले होते ना. हे शेड गावापासलं. हे जनावर बघा <laughs> रस्ते कसले भारी आहे का? फंटास्टिक फंटास्टिक. त्या राधाबाईचं शिकले फंटास्टिक म्हणायला. एकले झाले सोयाबीन काढायची. गायरान आहे बरं का, गायरान. इकडं एकदम मशानभूमी होती, सगळं गायरान झाले. मस्त आहे का. आता एवढाले ऊस आहे ते, ऊसाचं आहे त्या गावात चौसाळा. या गावाचं नाव चौसाळा आहे, चौसाळा. चार किलो चार चार गाव चौसाळा म्हणते ते पहिले ह्याला.
मला भरपूर जगत आले बघा, आले कोट्यावर. नाही ती तूवर चालत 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 आले कोट्यावर, आले कोट्यावर. बघा कसे जनावर वरडायला लागले. बघा आमचं ज्ञान आहे बी, ज्ञानो वरडायला लागले. खायला ते टाकलं त्यांनी, खायला टाकूनच गेले ते मला घेऊन टाकून ये म्हणलं ते. जनावर वरडायला लागले मला बघून. टाकते त्यांना खायला. गावात गेले तर म्हणलं मला, म्हणले उशीर आहे मला, तुझी तूच जा, म्हणून मी आले. ऐकू बघितलं का, वातावरण जरा खराबच आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. दरवाजा सुद्धा उघडला नाही. आले ते बसले, पाय दुखायले ते, एक तर दुखाय दुख नाही दुखायला लागले. झोपले होते रात काल तर इळभर झोपले होते. इळच गेला आम्हाला तिकडं, जरा उशीर झाला आम्हाला यायला रात्री. हे बघ कालू आमचा बुकून बुकून. मला काय म्हणायचं होतं की लक्षातूनच गेलं. झाला झालं का तुमचं चहा पाणी जेवण खावण काय झालंच असेल? इतक्या वेळ माझ्यासारखं कुठं बसता उल. गावात काम होतं जरा लेकरांचं शाळेत, त्यामुळे गेलते. चला इथंच व्हिडिओ आपण समाप्त करू. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Okay bye.